बिहार विधानसभेच्या निवडणुकीत भाजपा, जेडीयू आणि मित्रपक्षांच्या आघाडीला मिळालेल्या विजयाचा जल्लोष सोलापुरात उत्साहात पार पडला. हा कार्यक्रम सिव्हिल चौक येथील भाजप पक्ष कार्यालयात आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी स्थानिक स्वराज्य संस्था, सोलापूर महानगरपालिका भाजप निवडणूक प्रमुख रघुनाथ कुलकर्णी, शहर जिल्हा अध्यक्षा रोहिणीताई तडवळकर यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या कार्यक्रमाला मोर्चा आघाडी सेल प्रमुख, आजी माजी नगरसेवक, मंडल पदाधिकारी, शक्ती केंद्र व बूथ प्रमुख यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमात बिहारमधील निकालाबद्दल समाधान व्यक्त करण्यात आले आणि पुढील निवडणुकांसाठी संघटनात्मक तयारी अधिक बळकट करण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला.
हा आपला हक्काचा चॅनल एजी न्यूज, संपादक Ambadas Gajjam. या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. संपर्क चौऱ्याण्णव ब्याण्णव सदोतीस अडुसष्ट ब्याण्णव.